का संपूर्ण नवी मुंबईमध्ये युवा सेना आपल्या प्रत्येकाच्या घरी जाईल, दारी जाईल, लोकांच्या समस्या जाणून घेईल आणि नुसतं जाणून घेऊन जमणार नाही तर त्या ठिकाणी त्याच्यावर ताबडतोब तोडगा काढला जाईल. याचाच उपक्रम आज आपल्या जुईनगरमध्ये होत असताना आपले युवा नेते असतील, युवा असलेले सर्व मंडळी, त्यामध्ये जयदीप आणि त्याचे सर्व सहकारी अतिशय थोड्या वेळामध्ये म्हणजे 2 दिवसामध्ये हा कार्यक्रम आपल्याला तातडीने घ्यायचा ठरवलं आणि आजचा हा कार्यक्रम आपल्या या चौकामध्ये अनेक लोक या ठिकाणी जमलेले आहेत, ते अनेक नागरिक पण या ठिकाणी जमलेले आहेत. अनेक ज्या ज्या समस्या असतील त्या जाणून घ्यायचा प्रयत्न करण्याचा आपण या ठिकाणी उपक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. या उपक्रमातून खरोखरच जनतेचं काम झालं पाहिजे. राजकारणाविरहित शिवसेना पक्ष हा काम करतो, हा बोलत नाही तर काम करून दाखवतो. आणि मी तर म्हणेल का निवडणुका येतील जातील, निवडणुका कधी होतील मला माहीत नाही आणि आपल्याला बी माहीत नाही, परंतु निवडणुका असो नसो शिवसेना हा शब्द जो आहे चार अक्षरी, त्यामध्ये काम करायचं, समाजाचं काम करायचं, नागरिकांचं काम करायचं, समस्या सोडवायच्या, त्याच्या सुखात दुःखात अनेक अडचणीला धावून जायचं, असं जे ब्रीदवाक्य बाळासाहेबांनी दिलं होतं आपल्याला, तेच पाऊल पुढे टाकून एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला दिलेलं. या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं असेल तर लाडक्या बहिणी असतील, लाडके ज्येष्ठ नागरिक असतील, लाडके युवा असतील, तर सर्वांना या ठिकाणी कामातून या ठिकाणी आज उत्तर या ठिकाणी साहेबांनी गेली 2.5 वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला दिलं आहे. आपल्या नवी मुंबईमध्ये जर आपण पाहिलं असेल तर संपूर्ण नवी मुंबईमध्ये आम्ही सर्व मंडळी वेगळ्या पक्षात होतो, त्या ठिकाणी काम करत होतो, परंतु सपोर्ट तर करणारच आहे. परंतु आपल्याला या ठिकाणी सांगतो का ते कालच जी घटना झाली, जी जी आपली अतिशय चांगली घटना घडली, तर 2 दिवसापूर्वी आम्ही त्या ठिकाणी स्टेशनला गेलो. त्या ठिकाणी जयदीपने मला बोलवलं, साहेब आपल्याला गेलं पाहिजे, त्या ठिकाणी मोठा प्रॉब्लेम आहे. आम्ही त्या ठिकाणी रात्री गेलो, अंधार होता, त्या ठिकाणी लाईटचे दिवे नव्हते, जायला रस्ता नव्हता. अनेक आम्हाला असलेले जुईनगरचे नागरिक आम्हाला भेटले आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की साहेब हे काम जर नाही झालं तर या ठिकाणी काही वेगळी घटना घडेल, कारण टॉर्च लावून लोक जात होती, महिला जात होत्या. त्या क्षणी त्या ठिकाणी आपण असलेले स्टेट लाईटचे असलेले अधिकारी त्यांना सांगितलं, हे जरी सिडकोचं काम असेल तर महानगरपालिकेचे आपली जनता आहे, आम्ही प्रॉपर्टी टॅक्स भरतो, जनता टॅक्स भरते, या ठिकाणी तुम्ही सिडको बरोबर करा, बोला नका बोलू, पण उद्या तुम्ही तातडीने या ठिकाणी आपली माणसं पाठवा, लाईट चालू करा, रस्ते बांधा, अन्यथा त्या ठिकाणी तुम्हाला माफ केले जाणार नाही. असं सांगण्याचं तात्काळ त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी म्हणजे कालच त्या ठिकाणी माणसं आली, लाईटी चालू झाल्या, त्या ठिकाणी सिडकोची माणसं आली, रस्ते चालू झाले.
म्हणजे मला या ठिकाणी आपल्याला एवढं सांगायचंय का आपला युवा सेना जर आपल्या बरोबर असेल, युवाची ताकद आपल्या बरोबर असेल आणि त्यांचं त्या ठिकाणी सहकार्य असेल तर आपली कामं आणखीन तातडीने होतात किंवा तत्पर होतात. नुसती लेटरबाजी देऊन त्या ठिकाणी कामं होत नाही. अनेक लोक ज्यावेळेस आम्ही एखादा रोड प्रस्ताव पास करतो, महानगरपालिकेमध्ये मंजूर करून घेतो, त्यामध्ये 10-10 दिवस, 15-15 दिवस, 2-2 महिने आम्ही पाठपुरावा करतो आणि ते ठिकाणी आरटीआयतून माहिती काढून किंवा त्या ठिकाणी फाईल पाहून त्या ठिकाणी एक लेटर द्यायचं. ते वेगवेगळ्या पक्षाचे लोक असतील, मनसेवाले असतील, भाजपवाले असतील, इतर कोणत्याही पक्षाचे असतील, त्या ठिकाणी जाऊन द्यायचं आणि ते व्हॉट्सअप आणि फेसबुकला टाकायचं आणि या जुईनगरच्या जनतेला, नेरूळच्या जनतेला दिशाभूल करण्याची कामं या ठिकाणी मंडळी करतात. त्यांना माझं आव्हान आहे का तुम्ही त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी लेटर द्या, सहकार्य करा, आमच्याबरोबर या. परंतु श्रेय घ्यायचं जर काम तुम्ही करीत असाल आणि ते काम आमच्या लेटरमध्ये होत असेल तर ते तुमचा गैरसमज आहे. त्या ठिकाणी असलेले प्रशासक आहेत, त्या ठिकाणी एकदा नाही, दोनदा नाही, 10 वेळा त्यांचा पाठपुरावा करायला लागतो, त्यांना त्या ठिकाणी चाप द्यायला लागतो, अभ्यासू बोलायला लागतं. त्या ठिकाणी असलेलं काम करत असताना त्यांना संयमी बोलून असताना जर ऐकलं नाही तर वेळेला त्या ठिकाणी आंदोलनाची तयारी किंवा त्या ठिकाणी वेगळे शब्द सुद्धा वापरायला लागतात आणि ते काम जनतेसाठी करायचं ध्येय मी असेल आणि आपली युवा सेना आहे त्या पुढच्या काळात 100% या ठिकाणी करणार आहे. मी आपल्याला या ठिकाणी एक नागरिक म्हणून, नंतर कार्यकर्ता म्हणून, नेता म्हणून, आपल्या सर्वांचा नगरसेवक म्हणून, आपला हक्काचा माणूस म्हणून गेली अनेक वर्ष या ठिकाणी काम करीत आहे. आपल्याला या ठिकाणी सांगायला आवर्जून आवडेल का राजकारणाच्या पलीकडे जाऊन कोण कोणत्या पक्षाचा, कोण कोणत्या जातीचा, कोण कोणत्या धर्माचा याचा विचार न करता लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजे आणि राजकारणापुरतं फक्त त्या ठिकाणी काही दिवस आपले बिछाने असतील, आपले तंबू उभारायचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे लोकांना फसवणूक करायचं असं काम अनेक मंडळी या ठिकाणी करत असताना आपण पाहत आहे. आपल्याला मी एवढंच सांगेल का या जुईनगरचा विकास जो झाला आहे, रस्ते असतील, गटर असेल, वॉटर असेल, गार्डन असेल, जे जी कामं झाले असतील ते आपण आपल्या असलेल्या महानगरपालिकेच्या माध्यमातून, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, महानगरपालिकेच्या महासभेतून आणि आयुक्त साहेबांच्या असलेल्या प्रयत्नातून किंवा त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी कामे आज संपूर्ण जुईनगर आणि नेरूळमध्ये आपल्याला पाहायला मिळाली असतील.